योगेश राजधर पाटील, सामाजिक कार्यकर्ते यांच्या वतीने देखील या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
तर संजू तात्या, यानंतर प्रमोद बापू, चला लवकर. नंतर पोपट तात्या. संजय भास्कर पाटील.
शिवसेनेचे तालुका अध्यक्ष तथा मार्केट कमिटीचे संचालक राहुल पाटील यांच्या वतीने देखील भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे तात्यासाहेब विकास देवरे माजी सैनिक, अल्ताफदादा पटेल माजी सैनिक, BSF group. आज फार मोठी चाळीसगाव नगरीवर शोकाकुळा पसरलेली आहे आणि आमचा शहीद जवान राहुल भावलाल परदेशी, गाव जावळे, यांचं पार्थिव शरीर चाळीसगाव नगरीत येत आहे. तात्यासाहेबांच्या पावन संकल्पनेने, मार्गदर्शनाने, गुरु गायडन्सने जवानाची अंत्यविधी अगदी शाने शौकतने शासकीय इतमामात सलामी देऊन त्यांच्या मातृभूमीमध्ये केली जाईल. थोड्याच वेळात पार्थिव शरीर चाळीसगाव नगरीत येत आहे आणि आमच्या तात्यांचं 3 दिवसापासून हे युद्ध पातळीवर चालणारं काम, आज तात्यांना शांती मिळेल की एक BSFच्या जवानासाठी तात्यांनी जो संघर्ष केला त्याला मी सॅल्यूट करतो. आणि तात्या खरोखर सैनिक सम्राट आहेत, होते आणि राहतील. अल्ताफदादा देखील सोबत आहेत. आमचे सर्व युवा शक्ती इथं आलेले आहेत. आजचा दिवस आमच्यासाठी तर खरंच ब्लॅक डे आहे, पण आमच्या जवानाला आम्ही शतशत नमन करतो की त्यांनी या भारत मातेसाठी, तिरंगेसाठी आपले प्राण दिले, आहुती दिली. आज दिनांक 30/5/2024, वार गुरुवार, चाळीसगाव नगरीमध्ये थोड्याच वेळात जवानाचं पार्थिव शरीर येत आहे. आणि शहीदों की शहादत रंग लाएगी. आज पतझड़ जरूर है, लेकिन कल बहार आएगी. जब तक चांद सूरज रहेगा, राहुल दादा तेरा नाम रहेगा. या संघर्षाचे आम्ही व्यक्तिमत्वाचे, जय जवान ग्रुपचे, त्रिदल सेनेचे, आजी माजी सैनिक परिवाराचे मान्यवर आहोत. तात्यासाहेब विकास देवरे युवा मंच, आमचे प्रवीणदादा पाटील असतील, या सर्वांच्या मदतीने हा अंत्यविधी पार होतो. जय हिंद, जय
मोबाईल.
पुत्र खानदेश रत्न राहुल दादा परदेशी हे मणिपूर कोहिमा येथे कार्यरत असताना बॉर्डर सिक्युरिटी फोर्स मध्ये त्यांना वीरमरण आलेलं आहे. आमच्या शहीद आणि वीर जवानाचं पार्थिव शरीर थोड्याच वेळात चाळीसगाव नगरीत येत आहे. त्यांच्या मानासन्मानासाठी आमच्या जावळे गावाची युवा शक्ती व संपूर्ण आजी माजी सैनिक ग्रुप, तात्यासाहेब विकास देवरे माजी सैनिक असतील, अल्ताफदादा पटवे असतील, प्रवीणदादा राजपूत परदेशी असतील, दिनेशदादा धनगर असतील, राजूदादा पाटील असतील, NDRF SSB group यांच्या वतीने जवानाला आम्ही सर्व शतशत नमन करतो व आमच्या जवानाची अंतिम यात्रा चाळीसगाव नगरी छत्रपती शिवाजी महाराज चौकापासनं तर त्यांच्या कर्तव्य स्थानपर्यंत माना सन्मानाने जाईल. आमच्या राहुल दादांचं बलिदान व्यर्थ जाणार नाही. आम्ही परदेशी परिवारासोबत आहोत. त्रिदल सेना, जय जवान ग्रुप, आजी माजी सैनिक संघटना, जय जवान ग्रुप चाळीसगाव यांच्या सर्वांच्या साक्षीने ऐतिहासिक क्षण म्हणून आम्ही राहुल दादांना शतशत नमन करतो. मी म्हणेल, राहुल दादा, जब तक चांद सूरज रहेगा, जब तक चांद सूरज रहेगा, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, वंदे मातरम, वंदे मातरम. राहुल दादा, राहुल दादा, राहुल दादा.
दादा चव्हाण यांच्या सुविद्य पत्नी प्रतिभाताई यांच्या वतीनं मी भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करतो.
आज हा शेवटचा आणि अखेरचा निरोप राहुल दादांना, या शेतकरी पुत्रांना देण्यासाठी आज संपूर्ण माझा तालुका आणि तालुक्याचे ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक आज या ठिकाणी आलेले आहे. राहुल दादा मणिपूर कोहिमा या ठिकाणी 37 बटालियन मध्ये कार्यरत असताना वीरगतीला प्राप्त झाले. राहुल दादा एक शेतकरी कुटुंबाचा मुलगा. 2012 मध्ये राहुल दादा बॉर्डर सिक्युरिटी फोर्स मध्ये कार्यरत झाले आणि राहुल दादांचं पहिल्यापासनं जन्मानंतरचं स्वप्न त्यांनी पूर्ण केलं. राहुल दादा आज आपल्या साक्षीने आज या वीर मरणाला सामोरे जाऊन या भारत मातेच्या रक्षणासाठी धारातीर्थी होऊन सर्वांच्या बिलकुल आखोदेखी या पंचतत्वात विलीन होत आहे. म्हणून म्हणतो, शहीदों की शहादत रंग